पावन म्हसोबा जागृत देवस्थानच्या वतीनं सालाबादप्रमाणे भंडाऱ्याचं आयोजन, भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्याचं श्री किरण मामा शेटे यांचं आवाहन. जुने दाणे डबरा येथील श्री पावन म्हसोबा जागृत देवस्थानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन केलं गेलंय. शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता या महाप्रसादाचं आयोजन केलं असून, भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री किरण मामा शेटे यांनी केलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री पावन म्हसोबा जागृत देवस्थान, जुना दाणे डबरा या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. त्या प्रसंगी जेवणाची व्यवस्था, महिलांची जेवणाची व्यवस्था ही वेगळी केली असून, तसेच लहान मुलांसाठी फ्रीमध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी प्रभाग क्रमांक 10 मधील व नगर शहरातील सर्व नागरिकांना ही पावन देवस्थानच्या वतीने नम्र विनंती की आपण या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. दिनांक 7 मार्च 2025 रोजी, वार शुक्रवार, सायंकाळी 7 ते आपल्या आगमनापर्यंत या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही देवस्थानच्या वतीने नम्र विनंती.
महाप्रसादाला येणाऱ्या महिला भाविकांसाठी जेवणाची वेगळी व्यवस्था करण्यात येणार असून, लहान मुलांसाठी मोफत आनंद मेळाव्याचं आयोजनही करण्यात आलंय. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.